असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत. त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आहे. आम्ही किती ताकदीने हा लढा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा. आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा. नका लेकराच्या नाड्या नकलव स्वतःच्या. व्हा सावध, मतभेद असते सोडून देत जा. एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत. तर आपल्याला तर लगेचच नाहीये. आपल्या लेकराला काय फाश्या घ्यायला लावता का? शिक्षणात पोरं पुढे जायनात, नोकऱ्यात जायनात, पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत. आपल्या बापाने कष्ट केलेत, काबड कष्ट, कुणी नोकऱ्या करतंय, कुणी व्यवसाय करतंय, पण मुलं शिकवतंय, कुणी शेतीत आहे, कुणी ऊसात तोडीत आहे, कुणी हमाल्या करतंय, कुणी टेम्पो चालित आहे, कुणी ट्रॅक्टर चालित आहे. हे पोरं मोठे झाले पाहिजेत. असून जर एवढे येतात तर आपण नसून किती ताकदीने आलो पाहिजे. जरा या मराठी सगळे भानावर मागं पुढं त्याचा त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध व्हा. जर तुम्ही आम्हाला आता साथ नाही दिलं ना, तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही. विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही. मग भाजपचा मराठा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो, कोणाचा असो, हे मराठे जर आता या आंदोलनात आमच्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीच्या, तर विधानसभेला एकाही आमदाराला, माजी आमदाराला, खासदाराला इथून पुढे मदती करणार नाहीत आमचे सुद्धा लोक. सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना, तुमचं दार तेच बंद करू टाक.
तर आता अधिवेशन आहे, मराठा आमदारांनी काय केलं? काय?
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदीनं उभा राहायला पाहिजे, सगळ्या आमदारांना. कारण ओबीसी आमदार असला तरी ते बी मतदान घेतो आम्ही, करतो त्यांना. ते पडतील किंवा निवडून येतील त्याला आम्ही काय करावं? पण मतदान केलं ना आम्ही, तुम्ही पडलात पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला, काही निवडून आलात तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी. आणि इकडे दादा, इकडे पण लोक येतात ना, इकडे पण आमदार, माजी आमदार, मराठ्यांचे खासदार, माजी खासदार यायला लागले. समाज बघतोय ते, ते येत आहेत, पत्र देत आहेत, समाज त्यांचं कौतुक करायला लागले. जरी टेबल वाजली असली त्यांनी या साईडच्या टायमाला, तरीही लोक बघतायत की जाऊ द्या, येतेत ना, पण पत्र द्यायला लागलेत, पाठिंबा द्यायला लागले. आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार, कोणचा मंत्री, खासदार पत्र देतोय, भेटतोय, जातोय, तेही यायलेत. जे नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत, ही काय येत नाही, मराठा विरोधी का आमदार, खासदार, मंत्री, याला आणखीन मराठ्याचं वाटलं व्हावं वाटतं का? मराठा लय हुशार झाला आमचा, मला लय गर्व वाटायला लागला माझ्या समाजात. तुम्ही कोण कोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं, की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार, महाराष्ट्रातला कोणचा खासदार मुद्दाम याय नाही. आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरीबाचं मतदान घेऊन, तुला वाटत असेल मग 5 वर्ष भागलं, पण तू जर असा वागला ना, आता हे मुद्दाम म्हणून सांगतोय मी, आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर, आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसेल पत्र घ्या देव येऊन देणार नसेल, तुला वाटत असेल आता 5 वर्ष भागलं, माया जीवावर आलो, पण पुढची बॅकनी मराठ्यांनी केली. मग ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठ्याच्या, तुझ्याचा प्रचार करणार आहेस ना, तो या जीवाचे काही असतात काळज आमदार केलं उभा राहिले ते पारडेच म्हणून समज.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.